आज मी तुम्हाला मा उंदराची शेपटी सांग गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचं नाव आहे उंदराची शेपटी. तर एकदा मांजर आणि उंदीर पकला पकली खेळत होते. पकला पकली. एकदा पकला पकली खेळताना उंदराची शेपटी मांजराच्या पायाखाली सापडली. उं आणि उंदीर जोरात आणि शेपटी उडती गेली आणि तुटली. उंदीर रडू लागला. मांजरा मांजरा, माझी शेपटी मला दे. मांजरा मांजरा हा मांजराला वाटलं की त्याची शेपटी त्याला देऊ, नाही नाही देत शेपटी. पहिली मला दूध आणून दे, मग देईन शेपटी. दूध भलं कुठून आणायचं भलं? हा, गाई केला जाऊया. गाई गाई, मला थोडं दूध दे. तुला आले कशाला दूध? दूध घेऊन मांजराला देईन, मांजराकडून शेपटी घेईन आणि मग घरी निघून जाईन. बरं, पहिले मला थोडं गवत आणून दे, मग मग तू दूध घेऊन मांजराला दे. मग उंदीर गवत शोधायला गेला. तो म्हण तो चालता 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 आहे ना, त्याला आहे ना एक शेतकरी दादा, शेतकरी दादा, शेतकरी दादा, मला खवत थोडं गवत दे. तुला आले कशाला गवत? गवत घेऊन गाईला देईन, गाईकडून दूध घेईन, दूध घेऊन मांजराला देईन, मांजराकडून शेपटी घेईन आणि मग घरी निघून जाईन. बरं पडे, आधी थोडी भाकव भाकरी आणून दे. मग उंदीर भाकरी शोधायला गेला. शोधता शोधता ती तिथं ओठावर छोटू बसला होता. छोटू छोटू, तू काय करतो? मी जेवतो. ए छोटू, मला थोडी भाकरी दे. तुला आले कशाला भाकरी? भाकरी घेऊन शेतकऱ्याला देईन, शेतकऱ्याकडून गवत घेईन, गवत घेऊन गाईला देईन, गाईकडून दूध घेईन, दूध घेऊन मांजराला देईन, मांजराकडून शेपटी घेईन आणि मग घरी निघून जाईन. बरं, हे घे भाकरी.
हं.
पहिल्यांदी उंदीर उंदराने भाकरी शेतकऱ्याला दिली आणि गवत घेतलं. गवत गाईला दिलं आणि दूध घेतलं. दूध मांजराला दिले आणि शेपटी परत घेतली. आता उंदीरला फार आनंद झाला. तो जाताना गाणं म्हणत होता, डिंग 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 डिंग. छोटू कडून भाकरी घेतली, डिंग डिंग डिंग. भाकरी घेऊन शेतकऱ्याला दिली, डिंग डिंग डिंग. भाकरी शेतकऱ्याकडून गवत घेतलं, डिंग डिंग डिंग. गवत घेऊन गाईला दिलं, डिंग डिंग डिंग. गाईकडून दूध घेतलं, डिंग डिंग डिंग. दूध घेऊन मांजराला दिली, डिंग डिंग डिंग. मांजराकडून शेपटी घेतली, डिंग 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 डिंग.
वा, गुड वन.